आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली ते पाहतात. ते सर्व तिच्याजवळ जातात व त्यांच्यात हा संवाद सुरू होतो.
काय झालं बाई, अशी का डोक्याला हात लावून बसली आहे?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग ग बाई, न ग ग बाई, न ग ग बाई. का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही? अरे बाजारात जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
आव मंडळ, डाळ, तांदूळ आणि पालेभाज्या, कपडे, साबण, चपला, काय बाई लागतं आपल्या संसाराला.
मग ते समज घेऊन ये की त्यात अवघड काय?
आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समजा वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
तोच तर मोठा घोटाळा आहे. कॅरी बॅग भरून आणावी, पिशवी वतून डब्यात भरावी अन कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं. त्या कॅरी बॅगा समद्या गटारीत अडकतात, समद्या नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी होतं रस्त्यात.
काय सांगता बाई?
म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहं, माझी बिचा माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
माझी हरणी मले सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी का गाते तू रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
तेच तर सांगते मी, ध्यानात येतंय की नाही? प्लास्टिकच्या पिशव्या तिने चाऱ्या सगळं चघळल्या आणि तिच्या पोटात गेल्या, म्हणून ती मरण पावली. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता तुम्ही अंगठा बहाद्दर नाही. सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही पेपरमध्ये आलं तरी काय.
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर,
त्या समुद्र किनाऱ्यावर काय झालं?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव. त्यांच्यासाठी डोळ्यातून येतात आसव.
अरे अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या जलचक्र सुद्धा नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही, आणखी आखरीत घडलंय तरी काय? प्लॅस्टिक वापरू नका, सरकारने काढलाय कायदा. प्लास्टिक वापरू नका, सरकारने काढलाय कायदा. सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली. शेतात पिकं येतील कसं? कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजारात जायचं नाही.
यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
तो हो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच घेऊ काळजी वसुंधरे.
आता तरी बाजारात जाशील की नाही?
वय वय वय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजाराला जायचं बाई, मले बाजाराला जायचं आहे.
चला चला चला, बाजारात चला, कापडाची थैली घेऊन बाजारात चला. कागद कापडच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आतुरतेने सांगते वसुंधरा, कागद कापडच वापरा. धन्यवाद.